तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
अकोट शहरातील पोपटखेड रोड, गजानन महाराज मंदिर, विहीर road, Hiwarkhed road, Daryapur road, Chhatrapati Shivaji Maharaj Chowk, bus stand चौक, अंजनगाव रोड व शहरातील विविध रस्त्यांची अक्षरशः चाळणी झालेली आहे. या रोडवर रोज अपघात होत आहेत. तसेच दर गुरुवारी पोपटखेड रोडवर पायदळवारी करणाऱ्या भक्तांना यामुळे मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. शहरातील या सर्व रस्त्याची निर्मिती जवळपास 3 महिने अगोदर झाली आहे. बांधकाम ठेकेदाराच्या निष्काळजीपणामुळे व सर्व रस्ता बांधकामात निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरल्याने शहरातील रस्ते लवकरच खड्डेमय झाले आहेत. त्यामुळे या कामाच्या कंत्राटदाराची चौकशी करून संबंधित ठेकेदारांची अनामत रक्कम जप्त करावी व त्यास ब्लॅकलिस्टमध्ये टाकून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने 30 जुलै रोजी उपविभागीय अधिकारी व सार्वजनिक बांधकाम विभागाला लेखी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. सदर निवेदन देतेवेळी शिवसेना उपजिल्हा प्रमुख दिलीप बोचे, जिल्हा समन्वयक श्याम गावंडे, तालुका प्रमुख ब्रह्मा पांडे, शहर प्रमुख अमोल पालेकर, शहर प्रमुख ॲडव्होकेट मनोज खंडारे, शहर संघटक सुनील रंदे, प्रणव चोरे, अक्षय घायल, विजय ढेपे, विजय जवंजाळ, श्रीकांत कांबे यांच्यासह शिवसैनिक प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता देवानंद खिरकर, अकोट तालुका प्रतिनिधी.
आज आम्ही शिवसेनेच्या वतीनं 8 दिवसाच्या पावसात अकोट तालुक्यातील जवळपास अर्ध्याहून जास्त रस्ते उखडून गेले. पोपटखेड रोड, हिवरखेड रोड, दर्यापूर रोड, अकोट शहरातील काही भागात रस्ते अक्षरशः उखडून गेले. एक एक दोन दोन फुटाचे गड्डे पडले. ग्रामीण भागात सुद्धा हीच परिस्थिती आहे. आम्ही आज अकोट BNCला इथं निवेदन देण्यासाठी इथं आलो की हे रस्ते त्वरित बुजवा. इथं अनेक लोकांचे प्राण जात आहेत, अनेक लोकांचे अपघात इथं होत आहेत. आणि हा जो पोपटखेड रोड आहे, हा श्री संत गजानन महाराजांचा रोड आहे. इथं दर गुरुवारी लोक पायदळ जातात, त्यांच्या पायाला सुद्धा इथं दुखापत होत आहे. परंतु BNCचे अधिकारी इथं झोपेत बसलेले आहेत, ते ऑफिसच्या बाहेर कोणी निघत नाहीत. म्हणून आज आम्ही यांना फक्त एक निवेदन दिलं आणि 8 दिवसाची यांना मुदत दिली. जर 8 दिवसात हे रस्ते दुरुस्त झाले नाही तर शिवसेनेच्या वतीनं भव्य मोठं आंदोलन उभारण्यात येईल.
जय भवानी! आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.